नमस्कार मंडळी, अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की छोटासा तुळशीचा देठ बदलेल आपलं जीवन किंवा नशीब, लक्ष्मीच्या पावलांनी येईल सुख शांती समृद्धी आणि हे जर उपाय करतील तर तुम्ही फायद्याचे ठरसाल. तर मंडळी, घरात जर तुम्ही सुकलेले तुळस किंवा रोपे फेकून देण्याऐवजी तुम्ही हे काही उपाय करू शकता. यामुळे तुमच्यावर विष्णू लक्ष्मीची कृपा राहील आणि घरात सुख संपत्ती नांदेल. तर मंडळी, तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. मंडळी, जास्त वेळ न घेता माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, भारतात शतकानुशतक औषधी गुणधर्मासाठी ओळखले जाणाऱ्या तुळशीच्या रोपांचं फार महत्त्व आहे. प्रत्येकाच्या घरासमोर किंवा घरात तुळशीचं रोप लावणं हे अतिशय पवित्र समजलं जातं. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तिची यथोचित पूजा केल्याने विष्णुदेव भगवान विष्णुदेव खूप प्रसन्न होतात. भगवान विष्णुदेवाला तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानांनी समाविष्ट नैवेद्याशिवाय ते आपलं भोजन स्वीकारत नाही. बदलत्या ऋतुमानानुसार तुळशीचा नीट संगोपन करणं अत्यंत गरजेचं आहे. पण बऱ्याचदा तुळशीचं रोप हवामान किंवा इतर कारणामुळे सुकतं, म्हणून आपण ते काढून टाकतो आणि त्या ठिकाणी दुसरं रोप लावतो. काहीजण सुकलेले तुळशीचं रोप पाण्यात विसर्जित करतात, पण सुकलेलं तुळशीचं रोप फेकून देण्याऐवजी तुम्ही यासंबंधी काही उपाय करू शकता. यामुळे लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घर नेहमी धनधान्याने भरलेलं राहील. तर मंडळी, जर तुळस सुकली असेल तर पुढील उपाय करणं गरजेचं आहे. सुकलेल्या तुळशीच्या सात लहान काड्या गोळा करा. त्यानंतर त्या पांढऱ्या धाग्याने बांधा. यानंतर त्या तुपात चांगल्या बुडवून घ्या आणि नंतर त्या विष्णू भगवान विष्णू देवासमोर जाळा. असं केल्याने तुम्हाला भगवान विष्णुदेवांचा तसेच माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल. कोणत्याही महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी किंवा त्रयोदशी तिथीला हा उपाय करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर मंडळी, दुसरा उपाय आहे तुळशीच्या सुकलेल्या देठांचा आणखी एक उपाय आहे. तुळशीचे थोडे सुकलेले देठ घ्या, त्याचा एक बंडल बनवा आणि तो कापूस किंवा पांढऱ्या धाग्याने बांधा. यानंतर तो नदी किंवा तलावाच्या पाण्यात विसर्जित करा. त्यानंतर दर आठवड्याला घरात गंगाजल शिंपडा. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तिसरा उपाय मंडळी, तुळशीच्या सुकलेल्या देठांचा तिसरा उपाय आहे. तुळस सुकली की तिची सुकलेली पानं काढून टाका आणि उरलेले देठ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे आणि नंतर स्वच्छ पांढऱ्या कपड्यात ते बांधून ठेवा.
यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर बांधा. असं केल्याने घरात सुखशांती कायम राहते आणि घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. तर मंडळी, तुळशी हे सगळ्यांच्या घरात, प्रत्येकाच्या घरात असते. जर तुमच्याही घरात जर तुळस जर सुकलेली असेल तर फेकून देण्याऐवजी हे वरील उपाय करून बघा. हा उपाय करून बघा. जर तुम्हाला आवडलं तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद करतो. भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय मंडळी.